नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या आपल्या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. व्हिडिओमध्ये खूपच गॅप झालेला आहे, कारण मला तुमच्याशी संवाद नाही साधता आला, भरपूर दिवस झाले. कारण झालं असं की पासिंग आउट परेड होती, ट्रेनिंगचे शेवटचे दिवस होते, त्यात परेडची प्रॅक्टिस करणं आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये वेळ भरपूर गेला, म्हणजे शेड्यूल भरपूर बिझी होता ट्रेनिंगचा. त्यानंतर 24 तारखेला ट्रेनिंग संपले आणि त्यानंतर मग घरी वगैरे 6 महिन्यातून घरी यायला भेटते आपल्याला, तर घरच्याशी बोलणं वगैरे करावं लागते, थोडंसं इकडं तिकडच्या गोष्टी होतात आपल्या. तर तुम्हाला माहीतच आहे, बाहेर राहिल्यानंतर एकदा घरी येतो आपण खूप दिवसांनी तर किती लगाव राहतो आपला, तर ह्या गोष्टींमध्ये वेळ जातो सर्व. त्यानंतर चार्ज घेणं, जॉईनिंग करणं आपली, यामध्ये भरपूर दिवस झाले. आता 3 तारखेला किंवा 1 तारखेला मी इथं आल्यानंतर आपले क्वार्टरची वगैरे देखभाल करावं लागते आपल्याला, ज्या ठिकाणी राहायचंय त्या ठिकाणी व्यवस्थित सर्व सेटअप व्यवस्थित केला, ह्या गोष्टींमध्ये खूप सारा वेळ गेला आणि म्हणून मला तुमच्याशी कॉन्टॅक्ट नाही करता आला. तर तुमचे काही तुम्ही कमेंट्स भरपूर करत होते मला, पण मला वेळ मिळत नव्हता तुम्हाला उत्तर देण्यासाठी. पण जितकं मला शक्य होईल किंवा जितकं मला जमेल त्या पद्धतीने मी तुम्हाला रिप्लाय दिलेले आहेत. आता इथून पुढे असं होणार नाही, कारण आता वेळ मिळेल, जसा वेळ मिळेल तसे मी तुम्हाला व्हिडिओ, तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत जाईल. किंवा कोणत्या टॉपिकवर तुम्हाला काय आहे, कोणत्या तुमच्या शंका कोणत्या आहेत त्या तुम्ही मला नक्की शेअर करा, कमेंट्स करा, त्यानंतर मी तुम्हाला त्यावर व्हिडिओ बनवून सांगत जाईल. एकदा सिलेबस वगैरे परत एकदा आपण पाहूयात किंवा कोणते डॉक्युमेंट्स वगैरे पाहूयात. त्यासाठी तुम्ही अभ्यास चांगला करा, कारण भरती येईलच. कारण आताचं सरकार हे खूप, कारण आपले जे माननीय देवेंद्र फडणवीस आहेत, माननीय मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की हा काळ जो आहे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी की हा खूप चांगला काळ आहे, कारण एक्झाम भरपूर साऱ्या प्रकारच्या एक्झाम येणार आहेत. म्हणजे तुम्ही असं नका बघू की forest guard च येणार आहे मग आम्ही forest guard ची तयारी करू का, तर असं नाहीये बाळांनो. कारण पोलीस भरती इतकी मोठी भरती येणार आहे. पोलीस भरती झाल्यानंतर आता ह्या डिपार्टमेंटमध्ये मनुष्यबळाची किती जरूरत आहे मला माहित आहे, कारण मी डिपार्टमेंटमध्ये काम करते आणि मनुष्यबळाशिवाय हे काम होऊ शकत नाही. कोणती मशीन येऊन आपल्या जंगलाची देखभाल करू शकत नाही किंवा कोणती मशीन येऊन आपल्या वन्य प्राण्यांचे संरक्षण नाही करू शकत. त्यासाठी कोण लागणार आहे? मनुष्यबळच लागणार आहे. त्यामुळे येणारी भरती ही खूप मोठी असणार आहे. मोठी म्हणण्यापेक्षा भरती येणार आहे हे नक्की आहे. आणि जो अभ्यास करत आहे प्रामाणिकपणे अभ्यास आणि त्याचं ग्राउंड सुरू आहे त्याला नक्कीच याचा फायदा होईल. आता राहता राहिला प्रश्न की मॅडम आम्ही पोलीस भरती करू की वनरक्षक भरती करू, तर मी सर्वांना सांगितलं आहे की आपल्याला भरती द्यायची आहे तर आपण अभ्यास करत आहोत, सिलेबस सर्वांचा सेम पद्धतीने आहे. तर तुम्ही एक काम करायचं की येणाऱ्या प्रत्येक एक्झामचा फॉर्म भरायचा आहे. कारण आता कसं समजतं माहिती आहे आपण की आपण कामाला नसतो, आपले घरचे आई वडील आपल्याला कष्टानं पैसे कमवतात किंवा मेहनतीने काम करतात आणि त्यानंतर मग आपल्याला ते पैसे देतात, त्या पैसे भरून आपण आपला उदरनिर्वाह करत राहतो. महिन्याचा आपल्या मेस फी राहिली किंवा राहायची झाली किंवा लायब्ररी फी झाली, मग ह्या सगळ्या याच्यातून तुम्हाला एक्झामची हे द्यायची आहे, म्हणजे एक्झाम द्यायची आहे तर त्या एक्झामची फीज भरपूर राहते. सरळ सेवेची हजार हजार रुपये फी राहते. कॅटेगरीत गेला तरी त्यांची फी इतकी फारशी कमी होत नाही, 500-600 रुपये तरी फी राहते त्यांची.
तर तुम्हाला एक काम करायचं आहे की सर्वच एक्झाम द्यायचे आहेत. आता असं म्हणाल की मॅडम, आम्ही वनरक्षक भरती तयारी करत, मग पोलीस भरती का करू? तर पोलीस भरती यासाठी करा की तुमची फॉर्म भरल्या भरल्या कोणी नोकरी लागत नाही, हे 100 नाही 200% खरं गोष्ट आहे, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. कारण जर असं राहिलं असतं तर तुम्ही आता त्या ठिकाणी आहे तिथं नसते आणि मी ह्या ठिकाणी आहे, मी ह्या ठिकाणी नसते. कारण मलाही अभ्यास करून मी 4-5 वर्ष झाले अभ्यास करत होते, तेव्हा कुठं मी नोकरीला लागले. तर असं नाही म्हणत की तुम्हाला इतके वर्ष लागतील, कारण जर तुम्ही प्रामाणिकपणे करत राहिलात, तुम्हाला जर प्रॉपर माहिती मिळाली तर तुम्ही या इथपर्यंत लवकर पोहोचू शकाल, तुम्हाला यश लवकर मिळेल. त्यासाठी काय करायचं आहे की तुम्हाला अभ्यास छान करायचा आहे आणि येणारा प्रत्येक फॉर्मचा, कोणत्याही प्रत्येक एक्झामचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आणि आता राहता राहिला प्रश्न की ज्यांची हाईट नाहीये तर आम्ही काय करायचं मॅडम, पोलीस भरतीला हाईट नाही बसत तर ठीक आहे, पोलीस भरती बाजूला ठेवा, पण बाकी ज्या एक्झाम आहेत त्या एक्झामचा तर तुम्ही फॉर्म भरू शकता निश्चितच, त्याची तयारी करा. किंवा वनरक्षक भरतीची अशी इतकी जोरदार तयारी करा की तुम्हाला जे मी रेफरन्स बुक सांगितले आहेत त्याच्यावर मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवेल की बुक्स नक्की कोणते यूज करायचे, तर ते तुम्ही पहा एकदा. हा व्हिडिओ मी तुम्हाला 2-3 दिवसातच बनवते, बुक्सचा सिलेबस आणि बुक्सचा व्हिडिओ एकत्रित करते, तर तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल. कोणते पुस्तक वाचायचे हे मी तुम्हाला सांगते. तर इतकंच सांगेल की अभ्यास छान करा. आणि हा जो तलाव आहे, नलेश्वर तलाव आहे पाठीमागचा, माझ्याकडे येतं, तर याचं भविष्यात खूप मोठं काम होणार आहे की सौंदर्यीकरण होणार आहे नलेश्वर तलावाचा. हा चंद्रपूर जिल्ह्यातील मोठा तलाव आहे. तर हा व्ह्यू पहा याचा, खूप छान आहे. मी आजच अशीच आले आणि असं डोक्यात आलं की व्हिडिओ बनवून टाकूयात एक, कारण छान वाटते जंगलाच्या ठिकाणी एखादा व्हिडिओ वगैरे बनवणं. आणि आपण कसं सेवा करत आहोत, तर ही सेवा करण्याचं भाग्य मला मिळालं, ते भाग्य तुम्हाला मिळावं यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वांनी अभ्यास करा, छान ग्राउंड करा. येणारा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते तुम्ही मला कमेंट्स करा, त्यावर मी व्हिडिओ नक्कीच बनवेल. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.